देशात सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत आहेत. जे राजकीय नेते आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत हे नवीन कपडे खरेदी करतात. यामध्ये त्यांचं पहिले प्राधान्य असतं ते म्हणजे खादीला. आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील खादी बाजारात आलेलो आहोत. या ठिकाणी जाणून घेणार आहोत की जे राजकीय नेते आहेत त्यांची कोणत्या खादीला पहिली पसंती आहे, खादीचे काय भाव आहेत, याविषयी सविस्तर माहिती बघूयात.
आता आपण पाहतायत की पूर्ण देशात आता निवडणुकीची वातावरण आहे आणि या वातावरणात सगळे नेता असो किंवा त्यांचे कार्यकर्ता असो किंवा आपल्यासारखे सामान्य नागरिक असो, आता सगळ्यांची जी चॉईस आहे ते आपले खादीची आहेत. आणि खादीची जे मेन विशिष्ट आहेत त्याचे असं आहेत की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला तो गार ठेवणार आणि हिवाळ्यात तुम्हाला तो गरम ठेवणार. तर याच्यासाठी कुठलाही माणूस असो तो आता सध्याची जी फर्स्ट चॉईस जे म्हणतात तो खादीची आहेत. आणि खादी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे जे आपण नेते वगैरे पाहतात ते पूर्ण घालतात पांढऱ्यामध्ये. आणि पांढऱ्यामध्ये आपण जर कॉस्टिंगमध्ये आपण कॉस्टिंग वाईज बघायला गेले तर त्याचे कॉस्टिंग येतात साधारणपणे दीडशे रुपये पासून तर पाच हजार रुपयेपर्यंत. आता आपण बात गोष्ट करणार आपल्या संभाजीनगर शहराची, तर इकडे जे आपले राजकीय नेते असो त्यांची जी पहिली पसंत आहे तो आहेत कडक खादी आणि त्याच्यानंतर येतात त्याच्यामध्ये लिननचे. तर आपण एक साधारणपणे आपण जर त्यांच्या विचारायला गेलं की कुठपर्यंत त्यांचे जे रेंज वापरतात ते असं आहेत ते पाचशे सहाशे रुपये मीटर पासून तर ते वापरतात तीन हजार रुपये मीटर पर्यंत. आता आपण पाहतायत की नेत्यांसाठी आपण जे खादी वापरतात ते जास्त करून ते पांढरे खादी वापरतात, पण आपल्यासारखे जे माणूस आहेत, जे आम आदमी आहेत त्यांना कलरफुल खादी पाहिजे. तर त्याच्यासाठी आमच्याकडे कलरफुल खादी पण आहेत. सगळे जे लोक येतात, चाहे ते लग्न समारंभ असो किंवा आपले नॉर्मल ऑफिस वेअर असो, तर याच्यासाठी स्पेशल खादी आलेली आहेत. आणि त्याचे जे पण कॉस्टिंग आहेत ते एक अडीचशे रुपये पासून तर ते आठशे नऊशे रुपये मीटर पर्यंत चांगले तुम्हाला खादीचे तुम्ही शर्ट वगैरे बनवू शकतो. आणि फक्त शर्ट नाही, आता खादीची तुम्ही पॅन्ट, जॅकेट वगैरे सगळे तुम्ही आता खादीचा ट्रेंड आलेला आहे, तर एकदा तुम्ही अवश्य खादी घालून पहा. आता लोकांचे असं आहे की आम्हाला शिवून पाहिजे, तर शिवायला इतका वेळ राहत नाही. तर याच्यासाठी काय आहे की आम्ही खादीमध्ये रेडीमेड शर्ट्स पण आहेत, रेडीमेड शर्ट्स आहेत, कुर्ता आहेत, शॉर्ट कुर्ता आहेत, जॅकेट आहेत. आणि त्याचे एक साधारणपणे जी कॉस्टिंग आहे ते आपण पाहतायत की शर्टची जी प्राइसेस आहेत रेडीमेडमध्ये ते पाचशे रुपये पासून हजार रुपये पर्यंत तुम्हाला खादीच्या रेडीमेड शर्ट भेटून जातं. जॅकेट आपण बघायला गेले तर एक चांगल्या क्वालिटीचे जे जॅकेट आहेत ते तेराशे रुपये पासून दोन हजार रुपये पर्यंत तुम्हाला भेटून जातं. आणि शॉर्ट कुर्ता असो किंवा लॉंग कुर्ता असो या रेग्युलर कुर्ता असो तर ते फाईव्ह हंड्रेड रुपीज पासून तुम्हाला स्टार्टिंग होतं. तर ते तुमच्या घेण्यावर की तुम्ही कुठल्या फॅब्रिकमध्ये तुम्ही रेडीमेड घेत आहेत.
तर खादीमध्ये तुम्हाला तुम्ही जूट खादी पण येतात, त्याच्यानंतर का लिनन पण येतात आणि त्याच्यानंतर कोसा सिल्क येत आहे, भागलपुरी सिल्क येत आहेत, कॉटन येत आहेत. आणि कॉटनला आपण खादीला फाईन करूनच आपण त्यांना आपण प्युअर कॉटन आणि गिजा कॉटन म्हणतात. तर खादी जे आहेत तो प्रायमरी आहे आणि त्याच्या फाईन वगैरे करून तो कॉटन, गिजा कॉटन वगैरे सगळं होतं. त्यामध्ये असं एक पूर्ण प्रकार आहे जे पूर्ण खादीला आपण म्हणतायत.
आता निवडणूक आहेत, आपण पूर्ण बघताय की टक्केवारी कमी होते, तर आम्ही अशी एक ऑफर काढली आहे की तुम्ही इकडे आमच्या शॉपला या, मतदानाच्या तुम्ही बोर्ड दाखवा की तुम्ही मतदान केलंय आणि तुम्हाला एक ॲडिशनल आम्ही डिस्काउंट करून देऊ.
सध्याला खादीला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यासोबतच जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये खादी वापरली तर ती तुम्हाला उन्हाळ्यात थंड ठेवण्यासाठी मदत करते. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.